हे समाजाच्या खूप अडचणी आहेत. म्हणजे सगळ्या जाती धर्माच्या, नुसत्या मराठाच म्हणून नाही, सगळ्या जाती धर्माच्या प्रचंड अडचणी आहेत आणि सांगायला आधार नाही आहे, त्यांना जायला आधाराची जागा नाही आहे. कोणीतरी आपल्या प्रश्नाचा वाली झाला पाहिजे, कोणीतरी आपल्या न्यायाच्या बाजूने उठलं पाहिजे. अनेक प्रश्न आहेत, महिलांचे आहेत, मुलींचे आहेत, शाळेतल्या विद्यार्थ्यांचे आहेत, मुलांचे प्रश्न आहेत शाळेतले, कोणाचे नोकऱ्याचे आहेत, काहींना घेतलं जात नाही, काहीला घेतलेलं असून काढून टाकलं जातं, काहींच्या निवड झाल्यात घेतलं जात नाही, काहीच्या आरक्षणाचे प्रॉब्लेम आहेत, काहीच्या आरक्षणाचे नसून पण आहेत, काहीच्या दवाखान्याचे प्रॉब्लेम आहेत, खोटे काही केसेसचे प्रॉब्लेम आहेत, लोकांच्या बांधाचे प्रॉब्लेम आहेत, कोणाच्या शेताचे प्रॉब्लेम आहेत, कोणाचे शेतीमालाचे आहेत, अनुदानाचे आहेत, कोणाच्या कर्जाचे आहेत, अनेक अनेक अडचणी आहेत. कोणाच्या दवाखान्यात संकट आहेत, कोणाला बघितलं जात नाही, काही अधिकारी करत नाहीत, काही अधिकारी करतायत. इथं अनेक प्रश्न आहेत. हे फक्त सामाजिक समस्या सोडवण्यासाठी कार्यालय उभा केले, कारण हे राज्याचं सेंटर म्हणून आपण सगळ्यांनी इथं मराठ्यांनी सुद्धा इथं राजकारण केलं जाणार नाही. इथं मराठ्यांच्या गरीब शेतकऱ्यांपासून, मजुरांपासून, नेत्यांपर्यंतचा सुद्धा येऊ शकतो त्यांच्या सामाजिक अडचणीसाठी. राजकीय अडचणीसाठी इथं काहीही बोललं जाणार नाही, त्यांनी ही पायरी चढायची सुद्धा नाही. इथं सगळे कामं सामाजिक होणार आहेत आणि जितकं त्यांच्याकडून काय अर्ज येईल त्याच्यावरती तातडीनं निर्णय घ्यायचं काम, त्यांना सोयीला त्यांचं काम लावायचं काम आम्ही करणार आहे. प्रयत्न आम्ही 100% करणार आहे, कारण त्यांना कुठंतरी आधार पाहिजे ना. आधार म्हणून या राज्यातल्या समाजाच्या, जनतेच्या, मराठ्यांच्या पाठीशी हे कार्यालय ताकदीनं उभं राहणार, ताकदीनं उभं राहणार. होईल नाही होईल, परंतु प्रयत्नाला आम्ही कमी पडणार नाही. समोरच्या त्यांच्या प्रश्नासाठी समोरच्याला सळो की पळो केल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. या राज्यात खूप अडचणी आहेत, खूप प्रश्न आहेत, ते कोणाला सांगावं सुद्धा कळत नाही. म्हणून आम्ही काही महिलांचा स्टाफ ठेवणार आहेत आणि काही पोरांचा. इथे ते कामं घेतील. मी तर 8 दिवसातून एकदा तर किमान 100% दिवसभर इथं बसणार आहे, 100%. परंतु जे जे आहेत ते ते लगेच कामं करतील, नाही झाले 1-2 दिवसात का होईना, पण एक आधार जो म्हणतो ना तो गरजेचा होता. जी आपण माणुसकी जिवंत आहे का म्हणतो ना, तर ती एक कुठंतरी एक माणुसकीचा दृष्टिकोन समोर ठेवू. एक आधार लोकांना गरजेचा होता. लोकांचं, गरिबांचं म्हणणं होतं आम्हाला कोणी वाली नाही. बोलता बोलता ग्रामीण भागात बोललं जातं, आमचा कोणी वाली नाही ना, मग आम्ही ह्यो राजकारणी मोठा केला, त्यो मोठा केला, किंवा ह्यो उद्योगपती मोठा केला, त्यो केला, पण आम्हाला वालीच कोणी नाही. इथं श्रीमंत मराठ्यांपासून गरीब मराठ्यांपर्यंत कोणावरही अडचण आली तर सोडवायला हे कार्यालय उभं राहणार.
मग ते राजकारणी असन, तो बिल्डर असन, तो कॉन्ट्रॅक्टर असल, तो व्यावसायिक असल, तो हॉटेल चालवणारा, टपरी चालवणारा असन, शेतकरी असन, वावता हाणणार असन, बांधावरचा असन, ऊस तोडणार असेल, कोणताही गरीब असो, त्याच्या सुखादुखात त्याला सहकार्य करण्याचं काम या भवनातून आम्ही करण्याचा 100% प्रयत्न करणार आहे, 100%. आणि सगळ्या जाती धर्माच्या लोकांना, कारण याला आम्ही शक्यतो नावच देणार आहेत आता की जनतेच्या न्यायाचा दरबार म्हणून छत्रपती भवन, जनतेला इथून कसा न्याय देता येईल हे काम आम्ही या ठिकाणाहून करणार.
तर मंडळी, हे होते मनोज जरांगे पाटील, ज्यांनी आज कार्यालयाचं उद्घाटन त्यांच्या पार पडलेलं आहे. आता या कार्यालयामध्ये कुणी यायचंय आणि कुणी कार्यालयात पाय देखील ठेवायचा नाही याची आचारसंहिता ही मनोज जरांगे पाटील यांनी जाहीर करून टाकली आहे. हे कार्यालय गोर, गरीब, दीन, दलित आणि सर्व धर्मांच्या गरिबांसाठी खुलं असणार आहे. या कार्यालयाची दरवाजे हे सर्व जाती धर्माच्या गरीब लोकांसाठी खुली असणार आहे. या ठिकाणी नोकरीचा प्रश्न, शिक्षणाचा प्रश्न, शेतीचा प्रश्न, व्यवसायाच्या संदर्भातल्या अडचणी, दुकानदारांच्या अडचणी, वाहतूकदारांच्या अडचणी, बिल्डरपासून ते थेट चहा टपरीवाल्यापर्यंतच्या आयुष्यात त्याच्या जीवनात गरिबांना ज्या अडचणी असतील त्या अडचणी सोडवल्या जाणार असं मनोज जरांगे पाटील यांनी जाहीर केलेलं आहे. तर हे जाहीर करत असताना मनोज जरांगे पाटील यांनी एक आचारसंहिता किंवा एक आदेश पण देऊन टाकलेला आहे. तो आदेश कोणता आहे? तर या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचं राजकारण हे होणार नाही, राजकीय शब्द इकडे होणार नाही, या ठिकाणाहून कोणतीही राजकीय भूमिका घेतली जाणार नाही आणि ज्यांना राजकीय महत्वाकांक्षा आहेत, ज्यांना राजकीय वाटाघाटी करायच्या आहेत, बोलायचं आहे, त्यांचे प्रश्न राजकीय पद्धतीचे प्रश्न मार्गी लावायचे आहेत, अशांनी या कार्यालयाची पायरी देखील चढू नये असं सक्त आदेश यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी त्यांच्या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या समारंभावेळेस बोललेले आहेत. ते म्हणालेले आहेत, या ठिकाणी केवळ मराठा समाजाच्या प्रश्नांचीच दखल घेतली जाणार नाही, सर्व जाती धर्मातल्या सगळ्याच मंडळींच्या प्रश्नांची दखल या ठिकाणी घेतली जाणार. त्याचबरोबर केवळ पुरुष मंडळींच्याच प्रश्नांची दखल घेतली जाणार का, तर तसंही नाही. या ठिकाणी ज्या महिला भगिनी आहेत त्यांच्याही प्रश्नांची दखल घेतली जाणार. त्यासाठी आपण एक ट्रेंड असा स्टाफ या ठिकाणी नियुक्त करणार असल्याचं देखील यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं. त्याचबरोबर या ठिकाणी काही महिला देखील या कार्यरत असणार आहेत, त्याबरोबर काही मुलं असणार आहेत, काही पुरुष असणार आहेत आणि हे या सगळ्या मंडळींच्या समस्या सोडवण्याचं काम या ठिकाणाहून आगामी काळात करणार आहेत. या ठिकाणी कुठलीही राजकीय भूमिका, कुठलेही राजकीय प्रॉब्लेम्स आणि त्या राजकीय प्रॉब्लेमवरती सोल्युशन हे या ठिकाणाहून मिळणार नाही. ज्यांना राजकीय हित साधायचं आहे, ज्यांना राजकीय सोल्युशन शोधायचं आहे किंवा ज्यांना राजकीय त्रासातून मुक्त व्हायचं आहे आणि मग ते इकडे येत असतील तर त्यांनी इकडे बिलकुल फिरकू नये. त्यांच्यासाठी या कार्यालयाची दरवाजे बंद असणार, त्यांनी पायरीवर देखील पाय ठेवू नये असं यावेळेस ठणकावून मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे. तर मंडळी, मनोज जरांगे पाटील यांच्या या कार्यालयाचं उद्घाटन आज पार पडलेलं आहे. महाराष्ट्रातील मनोज जरांगे पाटील यांची लोकप्रियता, त्याचबरोबर ते या कार्यालयाला या ठिकाणी आठवड्यातून पूर्ण दिवस, कुठला तरी एक दिवस, आठवड्यातील एक दिवस पूर्ण दिवसभर ते या कार्यालयामध्ये उपस्थित राहणार असल्याचं देखील त्यांनी यावेळेस जाहीर करून टाकलेलं आहे. त्यामुळे आता केवळ फक्त मराठा समाजातील बांधवांनाच या कार्यालयात प्रवेश आहे असं नाही, तर कुठल्याही समाजाच्या व्यक्तीने या ठिकाणी येऊन आपला त्रास, आपले कामं, आपले प्रॉब्लेम्स हे या ठिकाणी अर्जाच्या स्वरूपात सांगू शकतात असं मनोज जरांगे पाटील यांनी यावेळेस स्पष्ट केलेलं आहे. तर मंडळी, मनोज जरांगे पाटील यांच्या कार्यालयाच्या प्रसंगी त्यांनी बोललेले हे शब्द तुम्हाला कसे वाटले कमेंट करून अवश्य कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.